कर्नाटक राज्यानं नेहमीच देशाला नवीन दिशा देण्याचं काम केलंय. समाजातील सर्वच घटकांसाठी कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करण्याचं काम मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी केलंय. पुन्हा त्यांनाच मुख्यमंत्री करण्यासाठी काँग्रेसला साथ द्या, देशाची राजकीय दिशाच बदलेल असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी रविवारी केलं. निपाणीचे माजी आमदार आणि सहकाररत्न सुभाष जोशी यांच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. माजी आमदार आणि सहकाररत्न सुभाष जोशी यांच्या अमृत महोत्सवानिमित्त रविवारी निपाणीत एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कर्नाटकचे उद्योग राज्यमंत्री आर व्ही देशपांडे होते. कर्नाटकमधील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित कार्यक्रमात बोलताना खासदार शरद पवार यांनी काँग्रेसच्या प्रचाराचं रणशिंगच फुंकलं. भाजपचं सरकार सर्वच स्तरावर अपयशी ठरल्यानं त्यांना सत्तेवरून खाली खेचलं पाहिजे, त्यासाठी कर्नाटकमधील मतदारांनी दिशा द्यावी. येत्या बारा तारखेला भाजपचे बारा वाजवा हे बारामतीकर म्हणून आपलं आवाहन असल्याचं पवार यांनी सांगितलं. माजी आमदार सुभाष जोशी यांच्यासारख्या सामान्य कुटुंबातील व्यक्तीनं राजकारण, सहकार या क्षेत्रात भव्य दिव्य काम केल्याचं पवार यांनी स्पष्ट केलं. सत्काराला उत्तर देताना सुभाष जोशी यांनी सध्याची पिढी सोशल मीडियावर जगत असल्यानं त्यांच्यातील संवाद लोप पावल्याचं सांगितलं. समाजाप्रती असणारी संवेदनशीलता नष्ट झाल्याचं ते यावेळी म्हणाले. यावेळी खासदार धनंजय महाडिक, नामदार आर व्ही देशपांडे, प्रकाश हुक्केरी, हसन मुश्रीफ, काकासाहेब पाटील, सतीश जारकीहोळी, जयंत पाटील यांनीही मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला कल्लाप्पाण्णा आवाडे, निवेदिता माने, आमदार संध्यादेवी कुपेकर, के पी पाटील, श्रीपतराव शिंदे, वीरकुमार पाटील, रावसाहेब पाटील उपस्थित होते. दरम्यान शरद पवार यांच्या हस्ते सुभाष जोशी यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला.